सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन साठी नवीन नियम आणि नवीन मार्गदर्शक झाली पेन्शन नियमामध्ये झाला सर्वात मोठा बदल जाणून घ्या अधिक माहिती व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो पेन्शनशी संबंधित नियम बदलत राहिले जेणेकरून ते सहज पारदर्शक आणि पूर्णपणे वापर करता अनुकूल बनवता येईल एक पेन्शन नियमांमध्ये पुन्हा बदल होणार आहे या बदलामुळे केवळ सरकारी कर्मचाऱ्यांवरच परिणाम होणार नाही तर खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांवर आणि पेन्शन योजनांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांवरही याचा पूर्णपणे परिणाम होईल पेन्शन नवीन नियम दोन हजार पंचवीस त्याचबरोबर नॅशनल पेन्शन सिस्टीममध्येही अनेक बदल करण्यात आले आहेत आता एन पी एस अंतर्गत एकूण कॉपर्सपैकी साठ टक्के करमुक्त काढता येईल उर्वरित चाळीस टक्के अनिवार्यपणे अपॉइंटमेंट प्लॅन खरेदी करण्यासाठी वापरता येतील यापूर्वी केवळ चाळीस टक्के निधी करमुक्त होता तो आता साठ टक्के करण्यात आला आहे याशिवाय एन पी मधील गुंतवणुकीची सक्रिय मर्यादा पंच्याहत्तर टक्केवर कायम ठेवण्यात आली आहे आणि गुंतवणूकदारांना उच्च परताव्याची उत्तम संधी मिळेल सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन प्रणाली पूर्णपणे ऑनलाइन केली जाईल भविष्य किंवा आय एच आर एम एस सारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे द्वारे तुम्ही फॉर्म सिक्स ए सारखे सर्व फॉर्म सहजपणे सबमिट करू शकाल आणि यामुळे प्रक्रियेतील तुमचा वेळ वाचेल उलट ते अधिक पारदर्शक होईल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पेन्शन नियमामध्ये आणखी एक बदल होणार आहे जो आतापर्यंतचा सर्वात मोठा बदल आहे पेन्शन नवीन नियम दोन हजार पंचवीस केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना देण्यात आली आहे ज्याचे नाव युनिफाईड पेन्शन स्कीम आहे ज्याला हिंदीमध्ये इंटिग्रेटेड पेन्शन स्कीम असेही म्हणतात यामध्ये मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून दिली जाईल जर कर्मचारी दहा वर्षे सेवा करत असतील तर त्यांना दरमहा दहा हजार पेन्शन दिली जाईल दहा ते पंचवीस वर्षे सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना येथे प्रमाणानुसार पेन्शन दिली जाईल याशिवाय या पेन्शन योजनेत कौटुंबिक निवृत्ती वेतना ची ही हमी देण्यात आली आहे जी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला दिली जाईल एकात्मिक पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला त्याच्या शेवटच्या स्टाईलसह कुटुंब पेन्शनची टक्केवारी दिली जाईल जर कुटुंबातील कोणताही सदस्य पात्र नसेल तर नॉमिनी सहजपणे ऍन्युलिटी ऍन्युइटी प्लॉन्स मिळवू शकतो इतर एन अंतर्गत काढलेला उर्वरित निधी वार्षिक योजना खरेदी करण्यासाठी वापरला जाऊ शकतो यामुळे निवृत्तीनंतरही तुमचे नियमित उत्पन्न सुरू राहील याची खात्री होईल हा नवीन नियम तुम्हाला अधिक आर्थिक सुरक्षाही देईल धन्यवाद